पण आज त्या आनंद आश्रमला राजन विचारेचं नाव नाही टाकलं, rajan vichare ते नाव टाकले स्वतःचं, एकनाथ शिंदेचं नाव टाकले. म्हणजे प्रॉपर्टी कोणी हडप केली? eknath shinde. आणि लोकांना सर्व माहिती आहे की आपली केलेली जी पापं झाकण्याकरता त्या ठिकाणी तुम्ही गेलेला आहात. हे कुठलं हिंदुत्व नाही, कुठलं काही नाही. ED CBIला घाबरून त्या ठिकाणी तुम्ही गेला होता. ते जिल्हाप्रमुख जे पद आहे ते दिघे साहेबांना शोभतं. कोणी ते दिघे साहेबांचा परत डुप्लिकेट कोण होऊ शकत नाही. आणि shivsena हा कोण संपू शकत नाही, कोणाचा बाप जरी आला तरी कोण shivsena संपू शकत नाही. ठाण्याचं दैवत होतं, प्रत्येकच्या हृदयामध्ये मनामनामध्ये दिघे साहेब होते. हे तुम्ही पिक्चर दाखवून स्वतःचीच इमेज त्या ठिकाणी करायला गेले.
मित्र हो, 20 जून 2022ला शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि या उभ्या फुटीनंतर स्वर्गीय धर्मवीर anand dighe यांचे दोन शिष्योत्तम दोन वाटांना गेले. त्यापैकीचे एक होते एकनाथ संभाजी शिंदे, जे हिंदुत्वाची कास धरणाऱ्या, हिंदुत्वाचा गजर करणाऱ्या भाजप बरोबर गेले, त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं. तर दुसरे राजन बाबूराव विचारे हे उद्धव ठाकरेंबरोबर निष्ठेनं राहिले, मातोश्री बरोबर राहिले आणि त्यामुळे त्यांना thane जिल्ह्याच्या रस्त्या रस्त्यावरचा संघर्ष सहन करावा लागला. हा संघर्ष सत्तेविरुद्धचा होता, हा संघर्ष निष्ठेसाठीचा होता आणि त्याच राजन विचारेंना अवघ्या 2 वर्षात पुन्हा तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. लोकसभा thane 25 या मतदारसंघाची उमेदवारी मिळालेले rajan vichare सध्या निवडणुकीच्या प्रचारात आहेत. त्यांच्या समोरचं जे आव्हान आहे ते आहे ठाण्याचे माजी महापौर नरेश गणपत म्हस्के यांचं. हे आव्हान नेमकं कसं आहे आणि येणाऱ्या संघर्षाला किंवा येणाऱ्या दिवसांना rajan vichare आणि त्यांचा पक्ष विशेषतः ठाकरे कसे सामोरे जाणार आहेत, ठाण्यामधला ठाणेकर हा नेमका कोणाबरोबर असणार आहे, अशा अनेक प्रश्नांवर आपण त्यांच्याशी टाईम महाराष्ट्राच्या VIP लाउंजवर चर्चा करणार आहोत. नमस्कार विचारे साहेब.
नमस्कार.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाहेर जवळपास 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि त्या तितक्याच तापलेल्या वातावरणात, राजकीय माहोलात तुम्ही प्रचार करताय. तुम्हाला काही महिन्यांपूर्वीच मातोश्रीने उमेदवारीची जवळपास हिरवा झेंडा दाखवलेला होता, तुम्ही प्रचार सुरू केला होता. दुसऱ्या बाजूला eknath shinde आणि त्यांच्या बरोबरच्या गटाचा उमेदवार किंवा त्यांच्या शिवसेनेचा उमेदवार निश्चित होत नव्हता. तुम्ही या प्रचारामध्ये जी मुसंडी मारली आहे किंवा जी लीड घेतली आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? खरंच तुमच्याकडे कार्यकर्ते आहेत किंवा एकूणच माहोल जो आहे तो कसा तापलाय आणि काय आहे वातावरण ठाण्याचं?
सर्वप्रथम मला जेव्हा thane लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा पक्षप्रमुख udddhav thackeray साहेबांनी जेव्हा ही संधी दिली, त्यानंतर लगेचच मी मला वाटतं गेले 2 ते 3 महिन्यापासून संपूर्ण या प्रचारामध्ये इंडिया आघाडीचे सर्व सन्माननीय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर आप असेल, नंतर संभाजी ब्रिगेड असेल, त्यानंतर RPI असेल आणि सर्व मंडळी काँग्रेसपासून राष्ट्रवादीपासून ही सर्व नेते मंडळी सकट कार्यकर्ते दिवस रात्र या ठिकाणी काम करतायत. पहिला टप्पा पूर्ण होऊन दुसरा टप्पा आता पूर्ण होईल 2-4 दिवसामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही या लोकांसमोर जातो आहे. गेल्या 10 वर्षात केलेली कामं खरं म्हणजे तर मतदार हे आता जे मतदार आहेत ते सर्व सुज्ञ आहेत आणि ही देशाची चाललेली परिस्थिती, त्यानंतर या महाराष्ट्राची जी ज्या पद्धतीने ज्या लोकांना फसवण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे तुम्ही मतदारांचा विश्वासघात त्या ठिकाणी झालेला आहे, गद्दारी झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मला वाटतं सर्व ठिकाणी लोकांचा प्रतिसाद लक्षात घेता आज ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर उतरून, जसं आता तुम्ही सांगितलं 45 डिग्रीचं तापमान होतं ज्या दिवशी मी फॉर्म भरायला गेलो होतो आणि त्या परिस्थितीमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच सबंध thane असेल, नवी mumbai असेल, मीरा भाईंदर असेल, इथले सर्व शिवसेनेवरती, काँग्रेसवरती, राष्ट्रवादीवरती, आप असेल, RPI असेल, या सर्वांवरती प्रेम करणारी मंडळी त्या ठिकाणी आली होती फॉर्म भरायला. आणि त्यानंतर तुम्ही पण बघितलं असेल ह्या प्रचाराचा झंझावात त्या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक, कार्यकर्ते ॲट ए टाईम तिन्ही शहरामध्ये कार्यक्रम आमचे चालू आहेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहेत. सर्व पक्षाचे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरून या प्रचार करतायत, लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगला आहे आणि अशा पद्धतीने ही जी लढाई आहे ती निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये तुम्हाला माहिती आहे सच्चाईची कधी पण जीत होते आणि सच्चाईची जीत होणार आहे. कारण ज्या पद्धतीने या महाराष्ट्रावरती जसं तुम्ही मगाशी म्हणालात हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती हे तिकडे गेलेले आहेत, मग हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीचे सकाळी पहाटे पहाटेचा जो शपथविधी होता तो कुठल्या मुद्द्यावर होता? त्यानंतर काँग्रेसमधली मंडळी जी घेतली भ्रष्टाचारी ते कुठल्या ह्याच्यावरती होतं? त्यानंतर राष्ट्रवादीचे पक्ष फोडला ते कुठल्या ह्याच्यावर होतं? हे सर्व बेबनाव आहे आणि लोकांना सर्व माहिती आहे की आपली केलेली जी पापं झाकण्याकरता त्या ठिकाणी तुम्ही गेलेला आहात. हे कुठलं हिंदुत्व नाही, कुठलं काय नाही. ED CBIला घाबरून त्या ठिकाणी तुम्ही गेला होता आणि ही जनता बघते, हा विश्वासघात आहे आणि या विश्वासघाताला, गद्दारीला या महाराष्ट्राने कधीच स्थान दिलं नाही. आपण इतिहास बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा गद्दारीला क्षमाच नाही. आणि ज्या धर्मवीर anand dighe साहेबांचं नाव घेत आहे त्या धर्मवीर anand dighe साहेबांनी सुद्धा ज्यावेळी पहिली गद्दारी झाली होती त्यावेळेसुद्धा त्यांना टाळा लागला, परंतु ते कुठल्या इतर पक्षाकडे गेले नाहीत की मला वाचवा, मला बाहेर काढा. ते लोकांच्या आंदोलनानंतर जी काय आंदोलनं झाली आणि त्यांचं स्लोगन होतं, ये जनता ही जंजीर तोडेगी, म्हणजे लोकांच्या त्या लढ्यांमुळे आज दिघे साहेब त्यावेळेला बाहेर आले, परंतु कोणाच्याही त्या ठिकाणी पायाशी ते गेले नाहीत. जे काय ते त्यांनी भोगलं आणि ज्या ते लोकांच्या ह्यांनी रेट्यामुळे ते बाहेर आले. हा इतिहास आहे.
नाही, पण नाही, पण विचार साहेब मला सांगा की आता जसं तुम्ही म्हणालात की आनंद दिघे साहेब कोणाच्या पायाजवळ गेले नाही, त्यांनी जे होतं ते भोगलं. आता परिस्थिती अशी आहे की तेव्हा त्यांच्याबरोबर तुमच्यासारखे सहकारी होते, बाळासाहेब ठाकरेंसारखी एक मोठी ताकद होती आणि त्यामुळे ते बिनधास्तपणे कोणत्याही गोष्टींना भिडत होते. आज परिस्थिती अशी झालेली आहे, आज नेतृत्व तुमच्यासारख्या खालच्या लोकांची काळजी घेईल की नाही अशा पद्धतीचा माहोल आपल्याला सगळीकडे दिसतोय. मग अशा वेळेला जेव्हा एखादा माणूस आपली सुरक्षितता निवडतो तर मग तो माणूस चुकीचा आहे की नेतृत्व चुकीचं असतं?
एक सांगतो, सच्चाई ही जिवंत राहिली पाहिजे हे सर्वांची अपेक्षा असते. शेवटी या सच्चाईला कधी ना कधी त्यामध्ये विजय मिळतोच आणि तो विजय मिळेलच. परंतु तुम्ही जर परिस्थिती बघितली होती की तुम्हाला 66 साली जी shivsena स्थापन झाली आणि पहिली सत्ता या ठाण्याने दिलेली, त्यावेळचे शिलेदार होते. एकटा rajan vichare काय करू शकत नाही किंवा eknath shinde पण करू शकत नाही, त्याला एक टीमवर्क होतं. मग त्यावेळचे महापौर असतील, मग परांजपे असतील, त्यावेळचे खासदार आमचे त्यावेळचे महापौर रमेश वैती असतील, त्यानंतर जे जे त्यावेळेस सतीश प्रधान असतील, ही सर्व मंडळी होती.
सतीश प्रधान,
नावं घेण्यासारखी भरपूर आहेत. त्यावेळेस जे जे महापौर होते, हां, ही सर्व जी मंडळी जी आहेत या लोकांनी त्या ठिकाणी काम केलं.
मोरेश्वर सावे असते.
एकटा काय eknath shinde काय करू शकत नाही, त्याला पूर्ण त्यांच्या नगरसेवक होते, त्या नगरसेवकांचं पण भरपूर योगदान आहे. पण बिचारा त्या नगरसेवकांचं नाव कोण घेत नाही किंवा त्या महापौराचं आमदार नाव कोण घेत नाही किंवा त्या आमदार असलेल्याचं नाव कोण घेत नाही, फक्त क्रेडिट दुसराच खाऊन जातो. हे क्रेडिट जे आहे हे सर्वांचं आहे, हे टीमवर्क आहे. परंतु आज तुमच्याबरोबर बाळासाहेब नाहीत, दिघे साहेब नाहीत, कारण या सर्वांनाही गद्दारी ही कुठेच कधीच खपली नव्हती आणि ते खपून पण घेणार नाही. आणि दिघे साहेब तर आजही आहेत, गेलेले नाहीत. त्यामुळे ही जनता सर्व बघते आणि जनता तुम्हाला 4 तारखेला रिझल्ट दाखवून देते.
राजनजी, आता तुम्ही दिघे साहेबांचं नाव काढलेलं आहे, तर परवाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी एक जोरदार आरोप तुमच्याच दिशेनं केला किंवा तुमचाच नामोल्लेख भले त्यांनी टाळला असेल, पण जे लोक आहेत महाराष्ट्रातली जी जनता तुम्हाला पण ओळखते, त्यांना पण ओळखते की आनंद दिघेंच्या नंतर त्यांच्या प्रॉपर्टीच्या संदर्भातली माहिती मातोश्रीला पुरवण्याचं काम काहींनी केलं, तर ते जे काहींनी हे जे अवतरण चिन्ह होतं, हा दोषारोप किंवा ही जे काय अंगुली निर्देश आहे हा तुमच्या दिशेनं होतोय. तुम्हाला किती वेदना होत आहेत, किती यातना होत आहेत?
मला वाटतं त्यांनी काय माझं नाव घेतलं नाही आणि असे धंदे कधीच आपण केले नाहीत. दिघे साहेबांची प्रॉपर्टी एकच आनंद आश्रम होता, ते सुद्धा बिचार त्यांचं नव्हतं, ते त्या ह्याच्यामध्ये आनंद आश्रमाचा वापर करायचे. पण आज त्या आनंद आश्रमला राजन विचारेचं नाव नाही टाकलं, rajan vichare ते नाव टाकले स्वतःचं, एकनाथ शिंदेचं नाव टाकले. म्हणजे प्रॉपर्टी कोणी हडप केली? eknath shinde. हे सरळ सरळ आहे ना समोरासमोर. आज तुमच्या हिंमत आहे. आता ते जे सूर्या कार्यालय आहे ते rajan vichare कष्टाने घेऊन दिलेलं आहे दिघे साहेबांना, ते आम्ही कधी घ्यायला गेलो नाही. शेवटी त्या कार्यालयातून सुद्धा लोकांचं काम झालं पाहिजे. ते दिघे साहेबांनी जे काही राजकारण न करता माझ्या दरवाजात येणारा प्रत्येक धर्माचा माणूस असेल, किती कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल, त्याचं काम करणं, सर्व कुठल्याही पक्षाचा माणूस असला तरी त्याचं काम करायचं, हे त्यांच्याकडे सर्व धर्म समभाव होता आणि त्यांच्या दरवाजात आलेला माणूस कधी खाली जात नव्हता. आज काय करून ठेवले, कॉर्पोरेट ऑफिस करून ठेवलेलं आहे तिकडे. आज तिकडे कोणी जात नाही, ती प्रशासनातले अधिकारी तिथे आणून ठेवले तरी सुद्धा कोण लोक जात नाही, कळलं की नाही. आणि त्या कार्यालयात बसून तुम्ही काय करता धंदे? त्या कार्यालयात बसून एका ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला आमदार बनवलं, नगरसेवक बनवलं, त्या नगरसेवकाच्या विरोधामध्ये तुम्ही, लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये तुम्ही त्याला आयुष्यातून उठवण्याचे सर्व तिकडे कटकारस्थान तिकडे बसून करत असतात. आज तुम्ही बघितलं असेल कित्येक लोकांचं तुम्ही आमच्या पक्षात येत नाही म्हणून तुम्ही त्याचा उद्योगधंदे बंद केले. तुम्ही त्यांच्या एक आमचे ते दशरथ पालांडे नावाचे आमचे एक सर्व्हिसमन होते, आज देशासाठी लढणारी ती मंडळी, तो आमचा नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याला किती त्रास दिला. त्याचं भाड्याचा असलेल्या त्याचा मुलगा डॉक्टर झाला आणि त्या मुलगा डॉक्टर झाल्यानंतर त्यांनी एक भाड्याची जागा त्या ठिकाणी घेतली डायग्नोसिस सेंटरसाठी, आणि त्या ठिकाणी भाड्याच्या जागेवरती त्याला MRTP लावली. मालकाला लावायला पाहिजे ना तुम्ही, म्हणजे त्याला धमकी देऊन, कारण त्यांनी बिचाऱ्यांनी बँकेतून कर्ज काढलं होतं, कितीतरी कोटीचं कर्ज त्या आपल्या मुलासाठी त्यांनी काढलं होतं आणि ते संबंध सुरू झालेलं युनिट होतं. बँकेत दर महिन्याला हे घ्यायला यायची आणि अशा परिस्थितीत युनिट बंद झालं असतं. शेवटी त्यांनी यांच्या प्रेशरखाली त्यांच्याकडे ते गेले. ते हे काय चाललंय, कुठली जोर जबरदस्ती करताय, किती लोकांवरती खोट्या केसेस टाकल्या. MK Madavi सारख्याच्या ह्याला तुम्ही माझ्या पक्षात या आणि त्याला तुम्ही तडीपार करून टाकला. आता परत दुसऱ्यांदा आता त्याला निरोप पाठवलाय की तू आमच्याकडे ये, नाही तर तुला आम्ही असं करू. ही कसल्या धमक्या चालल्यात? कोणाला देताय धमक्या तुम्ही? आणि हे किती दिवस चालणार तुमचं? हे फक्त 4 तारखेपर्यंत आहे, तुम्हाला कळेल आता.
पण मला एक सांगा की हे सगळं गेली 2 वर्ष तुम्ही त्याचा सामना करताय. मला एक माध्यमांमधला प्रतिनिधी म्हणून किंवा तुमचा निरीक्षक म्हणून किंवा शिवसेनेसारख्या पक्षाचा अभ्यासक म्हणून ज्यावेळेला मी या सगळ्या गोष्टींकडे पाहतो तर तेव्हा मला एक प्रश्न मला सतत पडतो की eknath shinde या नेतृत्वाचा किंवा या नेत्याचा उदय हा राजन विचारेंच्या माध्यमातून झाला. तुम्ही त्यावेळेला सभागृह नेते होतात आणि त्यांना सभागृह नेता ते जे धर्मवीर चित्रपटात दाखवलं गेलं यातल्या बऱ्याचशा गोष्टी अनेक ठाणेकरांना पटलेल्या नाहीयेत. पण तो जो तुमच्यावरचा जो सीन आहे किंवा तुमच्यावरचा जो प्रसंग आहे ते नेमकं काय झालं होतं आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकाल का? की खरंच तुम्ही त्यांना पद दिलं, दिघे साहेबांनी सांगितलं की ते आणखी अतिरंजित करून दाखवलं गेलंय, काय झालंय नेमकं?
मला वाटतं तो जो पिक्चर आहे, कालच त्यांनी स्टेटमेंट केलं स्वतःच एकनाथ शिंदेने की हे सर्व मी खोटं दाखवलं, कबुलीच काल दिली. म्हणजे तो धर्मवीर anand dighe साहेब जो धर्मवीर पिक्चर जो काढला गेला तो खोटा दाखवला, आता मी खरं दाखवणार आहे. म्हणजे एवढं जर तो माणूस धडधडीत खोटं बोलतोय, त्यामुळे लोकांकडून आणि या ठाण्याचं दैवत होतं, प्रत्येकच्या हृदयामध्ये मनामनामध्ये दिघे साहेब होते. हे तुम्ही पिक्चर दाखवून स्वतःचीच इमेज त्या ठिकाणी करायला गेले आणि त्यामध्ये काय काय शॉट दाखवले होते. एक तर शॉट असा आहे की त्या हॉस्पिटलमधून जेव्हा हॉस्पिटलला कार्यकर्त्यांनी आग लावली त्यावेळेला हे महाशय दिघे साहेबांना खांद्यावर टाकून एका त्या तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या टपवरती उडी मारली. अरे कशाला तुम्ही हे दाखवताय खोटं नाटक सर्व करून? दिघे साहेब हयात असताना तुम्ही काही गोष्टी केल्या नाहीत आणि आता ते गेल्यानंतर 22 वर्षानंतर तुम्ही आता पोपटपंचीसारखे बोलायला लागलेले आहेत. कोण विश्वास ठेवणार तुमच्यावर? तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार? त्यामुळे लोकांना माहिती आहे काय आणि काय. आज तुम्ही बघा, दिघे साहेब एवढा मोठा नवरात्र उत्सव करायचे, त्या नवरात्र उत्सवामध्ये कधी स्वतःचं नाव नव्हतं. दिघे साहेबांचा तो आश्रम होता, तिथे काय होतं नाव? आनंद आश्रम. आता त्यांनी त्याचं स्वतःचं एकनाथ शिंदेचं नाव लिहिलेलं आहे.
पण मला एक विचारायचं आहे, आनंद दिघेंचा जो नवरात्र उत्सव होता विचारे साहेब, हा एकटा होता महाराष्ट्रात, त्याची चर्चा व्हायची.
हम्म हम्म हम्म
आनंद दिघेंचे 2 शिष्योत्तम होते, एक rajan vichare आणि एक eknath shinde.
हम्म
या दोघांनी 2 चैत्र नवरात्र वेगळे वेगळे केले आणि दोघांचे 2 देवीचे उत्सव ठाणेकरांच्या समोर आहेत.
हम्म.
मग या तुम्हाला दोघांनाही अशी काय गरज पडली की आनंद दिघेंच्याकडे असणारा भक्तांचा किंवा देवी भक्तांचा जो ओघ आहे तो तुमच्याकडे स्वतःकडे वळवण्यासाठी किंवा तुमचं स्वतःच एक दोघांचंही चैत्र नवरात्र बनवण्याचं काय कारण होतं नेमकं?
मला वाटतं मी जसा उत्सव करतो तसं ते eknath shinde पण करतात.
मी तेच विचारतोय की बाबा दोघांना.
eknath shinde म्हणा, बघा, उत्सव हे गल्लोगल्ली चालू झालेले आहेत.
उत्सव हा फक्त मर्यादित राहता कामा नये. आणि दिघे साहेबांनी तर या शहराचीच ओळख होती, कारण या thane शहराची संस्कृती जपण्याचं काम आम्ही गेले कित्येक वर्ष करतोय. मी जेव्हा महापौर असताना हा उत्सव त्या ठिकाणी सुरू केला. दिघे साहेबांच्याकडे तो उत्सव ह्याच्यामध्ये असायचा आणि माझा चैत्रामधले असायचा. वेगवेगळे उत्सव आहेत. उत्सव काय तो नवरात्र उत्सव इकडे चालू आहे आणि त्याच्याच बाजूला दुसरा नवरात्र असा नाही. आणि त्या ठिकाणी प्रताप सरनाईकांची पण देवी आहे, रवींद्र फाटकांची पण देवी आहे, राजन विचारेंची पण देवी आहे, तुमचे एकनाथ शिंदेची पण देवी आहे. उलट मी त्यांना सांगितलं की तिकडे नवरात्र उत्सव तुमच्या मतदारसंघामध्ये करा म्हणून, कारण त्या ठिकाणी इतर सुद्धा उत्सव होत होते, कळलं की नाही. आणि उत्सव काय थोडीच आहे, तुमच्या एकट्याचा थोडीच असतो उत्सव. प्रत्येक ठिकाणी हिंदुत्वाचे उत्सव झाले पाहिजेत. मग तुम्ही करा किंवा अजून दुसरे करा, अजून कोणी करा, आणि तो उत्सव आम्ही जपतो ना. ती सुद्धा आमची देवी आहे आणि ही सुद्धा आमची देवी आहे. त्यामुळे तुम्ही ह्या देवीच्या ह्याच्यामध्ये राजकारण कधीच आणायला नाही पाहिजे आणि मी ते आणत पण नाही.
बघा, आता तुम्ही म्हणालात की हिंदुत्वाची कास धरली पाहिजे, हिंदुत्वासाठी उत्सव केले पाहिजे. तुम्ही एक आध्यात्मिक राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. कधी तुम्ही केदारनाथला जात असता, कधी वैष्णोदेवीला जात असता, आणि गेली अनेक वर्ष म्हणजे शिर्डीमध्ये तुमच्या वाढदिवसाला तुम्ही प्रत्येक वेळेला शिर्डीला असता. तर आध्यात्मिक उत्सव किंवा आध्यात्मिक देवस्थानं यांचे दौरे आणि rajan vichare हे काय वेगळे नाहीये. मग आता या निवडणुकीला सामोरं जाताना तुमच्या पक्षाने जी काही हिंदुत्वाला बगल दिलेली आहे ती पाहता तुम्ही एक हिंदुत्ववादी नेते म्हणून ठाण्यात वावरताना किंवा आनंद दिघेंचा शिष्य म्हणून वावरताना या सगळ्याचं किती दडपण असणार आहे?
हे तुमच्या मनातली तुम्ही गोष्ट सांगली. हिंदुत्वाला बगल shivsena कधीच देऊ शकत नाही. हिंदुत्व आमचा श्वास आहे आणि हिंदुत्वासाठी आम्ही काही करू, कळलं की नाही. आणि पहिल्या दिवसापासून हिंदुत्व हे शिवसेनेचं एक नातं आहे. आज राम मंदिरासाठी सुद्धा आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. आमचं पहिलं वाक्य होतं, पहिले मंदिर फिर बाहर सरकार, पण त्या रामाच्या आशीर्वादाने सरकार पण आलं, कळलं की नाही. आणि त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव साहेब पण झाले. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी नसतात. शेवटी तुमचं कर्म काय करता, तुम्ही कशा पद्धतीने लोकांशी वागताय किंवा समाजाशी कसं वागताय किंवा तुम्ही कसं तुमचं योगदान आहे एखाद्या शहराबद्दल, त्या दृष्टिकोनातून लक्ष घातलं पाहिजे.
ठाण्यातली जी लोकसभेची निवडणूक आहे ही दोन महापौरांची आहे. तुम्ही महापौर असताना तुम्ही 116 विरुद्ध 0 अशा फरकाने निर्विवादरित्या महापौर झाला होता. त्याच्या आधी ठाण्यातला महापौर हा घोडे बाजाराचा एक उत्तम नमुना असायचा. पहिले बिनविरोध महापौर होण्याचा मान तुम्हाला मिळाला. सॅटिस सारख्या काही गोष्टी तुम्ही केल्या, इतर आणखी अनेक कार्यक्रम तुम्ही, तुमची महापौर पदाची कारकीर्द मी जवळून पाहिली की एक महापौर कसा असावा याचं उत्तम उदाहरण होतं. आता तुमचे दुसरे सहकारी narensh mhaske हे तुमच्या बरोबर मुकाबला करणार आहेत, तेही महापौर आहेत. हा मुकाबला ठाणेकरांसाठी कसा असणार आहे?
मला वाटतं त्यांचं मी काय सांगू शकत नाही, पण माझं मी स्वतःचं जे काय आहे, मी या राजकारणामध्ये 35 वर्ष त्या ठिकाणी आहे. मी 4 टर्म म्हणजे 20 वर्ष नगरसेवक होतो, त्यानंतर मी महापौर 2.5 वर्ष होतो, त्यानंतर मी आमदार होतो 5 वर्ष, त्यानंतर 10 वर्ष या thane लोकसभेच्या मतदारसंघामध्ये काम करतो. तुम्ही आता पत्रकार म्हणून माझ्याशी बोलताय, तुम्ही माझे मित्र पण आहात, परंतु तुम्ही बघितलं असेल माझ्या 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कोण असं बोट दाखवू शकत नाही. हे पथ्य मी स्वतः पाळलेलं आहे. कुठल्या कॉन्ट्रवर्सीमध्ये नाही, कुठलं हे नाही, आपलं काम भलं आपण भलं. परंतु आज ज्या पद्धतीने या पक्षावरती ही वेळ आणून ठेवली होती आणि जी काही गद्दारी झाली होती आणि या गद्दारीला सच्चाईची लढाई लढण्यासाठी हा rajan vichare आज ठामपणे उभा आहे. आणि माझ्या ठाण्यातली, नवी मुंबईतली, मीरा भाईंदरतली सर्व जनता माझ्या बरोबर आहे. मला सर्व जाती धर्माची लोक माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मला माझा विजय माझा निश्चित आहे. आणि मी केलेली 35 वर्षाच्या कामामध्ये या thane शहरा असेल, नवी mumbai शहरा असेल किंवा मीरा भाईंदर शहरा असेल, या ह्याच्यामध्ये मी विकासाच्या, thane शहराच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे. मी केलेली कामं लोकांसमोर ठेवलेली आहेत. आज तुम्ही बघितली असेल, एखाद्या खासदाराने कमी वेळामध्ये एखादं स्टेशन नवीन निर्मिती करणं ही म्हणजे आता 100 वर्षाच्या इतिहासामध्ये नाव होईल. जे thane आणि मुलुंडच्या दरम्यान जे स्टेशन बनते ते पहिलंच पार्लमेंटमध्ये मी भाषण करून त्याची मागणी करून त्या पहिल्या बजेटमध्ये त्याची तरतूद करून, सुरेश प्रभू तेव्हा रेल्वे मंत्री होते आणि त्यावेळपासून ते आत्तापर्यंत त्याचा हायकोर्टात त्याचं जे केस त्या ठिकाणी दाखल केली होती पुनर्वसनाची, ते करण्याकरता ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी म्हणून आमचे आहेत, त्यांच्याकडे त्या सर्व मीटिंग चालू होत्या आणि तशा परिस्थितीमध्ये ते काम पण ऑलरेडी सुरू केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे संबंध जे प्रोजेक्ट आहेत हे नुसते हे केलं आणि ते केलं आणि होत नाही, त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. आज ते काम सुरू झालेले आहे. thane ऐतिहासिक हे thane रेल्वे स्टेशन आहे, मल्टी मॉडेल हब, जवळजवळ मला वाटतं एअरपोर्टच्या धर्तीवरती आपण तो सँक्शन केलेला आहे. जो तुमचा इकडचं दिघा स्टेशन आहे, ते दिघा स्टेशन माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम आहे की ते आजारावर राहणार आहेत. 100 वर्ष लोक आठवण करणार आहेत की आपल्या खासदाराने एक दिघा स्टेशन या नवी mumbai शहरासाठी त्या ठिकाणी केलं होतं. अशा पद्धतीने ह्या संबंध तुम्ही जर बघितलं असेल, या संबंध thane शहराच्या विकासामध्ये तुमचा जो साकेत टू गायमुख टू फाउंटन हा संबंध जो आहे गेली 15 वर्षापासून रखडलेला प्रकल्प आहे. मी पार्लमेंटमध्ये हा विषय काढून 3 मंत्री त्या ठिकाणी, रक्षामंत्री त्या ठिकाणी चेंज झाले. पर्रीकर साहेबांनी जाता जाता शेवटचं काम ते माझं त्यांनी 1.9 किलोमीटरची जी एअरफोर्सची बाउंड्री होती त्याचा क्लिअरन्स करून दिल्यामुळे आज तो प्रोजेक्ट क्लिक झाला आणि ते आता टेंडर बिंडर झालेले आहे, ते कामाला सुरुवात होते. असे भरपूर सारे प्रोजेक्ट आहे, कोपरी ब्रिज असेल किंवा इतर बाकीचे कामं असेल, ते संपूर्ण लेखाजोगा मी मतदारांसमोर ठेवलेले आहेत आणि मला विश्वास आहे मी या तिन्ही शहरासाठी वेगवेगळी जी कामं केलेली आहेत आणि या विकासाच्या जोरावरतीच मी परत तिसऱ्यांदा मला इथले नागरिक मला संधी देते.
बघा, एका बाजूला तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवणं आणि गेली 2 वर्ष पक्षीय पातळीवर संघर्ष करणं याच्यापैकी सगळ्यात कठीण rajan vichare सारख्या रस्त्यावरच्या चळवळ्या कार्यकर्त्याला काय जड गेलं? 2 वर्ष तुम्ही जो संघर्ष केला, जो shivsena फुटल्यानंतरचा, तो किती जीवघेणा होता किंवा त्याच्यातली तुमची ऍसिड टेस्ट नेमकी कशी झाली? कारण नेता म्हणून हे सगळं तुम्हाला झेलायचं होतं, पेलवायचं होतं. भले केदार दिघेंना तुम्ही जिल्हा प्रमुख केलं तर त्याच्याबद्दलही तुमचे जे काही राजकीय विरोधक आहेत ते असं म्हणतात की आनंद दिघेंच्याच तालमीत हे तयार झालेली मंडळी होती, rajan vichareंनी जिल्हा प्रमुख पद का स्वीकारलं नाही?
त्याचा पण खुलासा करतो. मी तर जिल्हा प्रमुख केव्हाच झालो असतो एकनाथ शिंदेच्या अगोदर, कारण सर्वात मी सिनियर मोस्ट आहे. परंतु मला माझा बाप होता, anand dighe हा माझा बाप होता. भले मला त्यांनी जन्म दिला नसेल पण मला त्यांनी ह्याच्यामध्ये राजकीय ह्याच्यामध्ये मला त्यांनी मोठं केलं, मला एक कार्यकर्त्याचा इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे.
राजकीय
आणि आज पण दिघेसाहेब गेलेले नाहीत, दिघेसाहेब या ठिकाणी आहेत आणि ते आमच्या पाठीशी आहेत. आणि त्या खुर्चीवर मला बसायचं नव्हतं म्हणून मी ते जिल्हा प्रमुख त्यावेळेसुद्धा स्वीकारलं नाही आणि आता पण स्वीकारणार नाही. ते जिल्हा प्रमुख जे पद आहे ते दिघे साहेबांना शोभतं, कोणी ते दिघे साहेबांचा परत डुप्लिकेट कोण होऊ शकत नाही, बिलकुल होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
दिघे साहेब दिघे साहेब होते, बाळासाहेब बाळासाहेब होते. कोणी नक्कल करून अक्कल येत नाही, तर त्यासाठी दिघे साहेबांसारखं योगदान द्यावं लागतं, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो आणि तो त्याग या दोन्ही व्यक्तींनी केलेला आहे.
आता हा जेव्हा तुम्ही संघर्ष करत होता त्यावेळेला ठाणेकरांनी तुम्हाला दिलेली जी साथ होती ती नेमकी कशी होती? बघा, आज आता सगळे नगरसेवक गेले, आमदार गेले, अनेक वेगवेगळ्या भागांमधले जे काही प्रमुख पदाधिकारी होते ते गेले, पण ठाण्यातला जो मतदार आहे, मी शहरामधला म्हणणार नाही पण आजूबाजूच्या भागामधला जो मतदार आहे हा अजून ठाकरेंबरोबर राहिलाय, तो धाडसाने तुमच्या बरोबर 20 तारखेला उतरेल असं तुम्हाला वाटतंय का?
तुम्ही हे सर्व बंड, हे गद्दारी झाल्यानंतर ज्या पद्धतीने या महाराष्ट्रावरती एक मोठा आघात झाला, 1966 साली ही संघटना स्थापन झालेली, या संघटनेवरती ज्या पद्धतीने जो घाला घालण्यात आला आणि तो पण आपल्याच लोकांनी घातला. आणि त्यानंतर या ठाण्यामध्ये पहिली सत्ता तर मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला, हे ठाणेकरांनी दिले. आणि या ठाणेकरांना माहिती आहे ना कोण सच्चा आहे कोण काय आहे. आणि तुम्हाला सांगतो ना की आज जनता आता बघा ना तुम्ही 45 डिग्रीला 43 डिग्रीला सकाळी बिचारे 9 वाजता येतात आणि रात्री 10 वाजेपर्यंत हे लोक प्रचार करत असतात. कोण असं वैभव कोणाला मिळेल सांगा मला. ही कार्यकर्त्यांची अशी फौज, नोकरी धंदा असून सुद्धा त्या ठिकाणी महिनाभर ही मंडळी माझ्यासाठी काम करतात, पक्षासाठी काम करतात, सर्व पक्षाची लोक, हे कोणाला मिळणार आहे सांगा ना मला. हे भाग्य आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हे भाग्य मिळते, अजून काय पाहिजे. आणि शिवसेना हा कोण संपू शकत नाही, कोणाचा बाप जरी आला तरी कोण शिवसेना संपू शकत नाही. शिवसेना ही एका हिंदुत्वनिष्ठ सर्वांना बरोबर घेऊन जाणारी आहे. सर्व पक्षाच्या तुम्ही बघितलं असेल सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी आहे. फक्त कोणावरती अन्याय होता कामा नये हे शिवसेना बघत असते आणि त्याप्रमाणे त्यांचं काम चालू असतं.
माझा शेवटचा प्रश्न, आतापर्यंत शिवसैनिकांपैकी अनेकांना दमदाट्या करण्यात आल्या किंवा त्यांना दबाव टाकण्यात आला, मग mumbai तला एखाद्या स्थायी समितीचा अध्यक्ष असू द्या किंवा इतर आणखी काही आमदार असू द्यात की ज्यांचे हात दगडाखाली होते, येणाऱ्या काळामध्ये rajan vichare नावाच्या दिघे साहेबांच्या कार्यकर्त्याला अशी भीती वाटत नाही की आपल्यावर कधी दबाव आणला जाईल, आपल्याला धमकावलं जाईल, आपल्याला जबरदस्तीने खेचलं जाईल, असं कधी वाटत नाही?
मला वाटतं तुम्हाला मी सांगतो, मला या शिवसेनेमध्ये 40 वर्ष झाले. वयाच्या 16 वर्षापासून मी दिघे साहेबांबरोबर आहे. 23व्या वर्षी मी नगरसेवक झालो पहिल्यांदा आणि तुम्ही बघितलं असेल तिथपासून माझी ही कारकीर्द चालू आहे. आणि मी कधीच कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये नव्हतो, कोणाच्या ह्याच्यात. मी संघटना आणि माझं काम. तुम्ही मला किती वर्ष झाले ओळखताय आणि या बाकीच्या राजकारणामध्ये मला रस नसतो. आज तुम्ही बघितलं असेल ज्या पक्षाने मला एवढं भरभरून दिलेलं आहे आणि त्यांना पण काय कमी नाही दिलं. आज त्यांनी जी गद्दारी केली आहे ते त्यांची पापं झाकण्याकरता ते लोक गेलेले आहेत तिकडे, त्यांना पर्याय नाही. ते सांगून गेले ना की ह्या वयामध्ये आम्ही इकडे आतमध्ये जेलमध्ये बसू शकत नाही, हे करू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये ते गेलेले आहेत. आणि बघा, राजन विचारेने आतापर्यंत कष्टाने करून इथपर्यंत आलेला आहे. मी सर्वसामान्य, माझे वडील एका कब्बशा धुवून त्यावेळेला रॉबर्ट मनी स्कूल mumbai च्या शाळेत त्यावेळेचे ग्रॅज्युएट आहेत आणि मॅक्रॉन मॅकेन्झी ब्रिटिश कंपनीमध्ये त्यावेळेला ते ऑफिसर म्हणून काम करत होते. माझ्या वडिलांच्या बरोबर प्रमोद नवलकरसुद्धा त्याच कंपनीमध्ये होते. आणि एका मराठी माणसाला एका ब्रिटिश कंपनीमध्ये नोकरी मिळणं म्हणजे फार मोठं भाग्याचं आहे. आणि आम्ही कष्ट करून इथपर्यंत आलो.
आणि माझं तर जीवन संघर्षामध्येच झालेलं आहे. खासदारकी कोण लढायला नव्हतं त्यावेळेला मागत, प्रत्येकाला आमदार व्हायचं होतं, प्रत्येकाला मंत्री व्हायचं होतं, पण या राजन विचारेने पक्षाचा बाळासाहेबांचा आदेश मानला आणि लढला. आज पण मी लढतोय, आज पण संघर्ष करतोय. पक्षाला जेव्हा जरूर आहे त्यावेळेला मी प्रामाणिकपणे हे लढतोय. आणि मला हे बघा, तुमचे हात स्वच्छ असेल ना तर तुम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही. तुमचे हात ज्यावेळेला बरबटतील त्यावेळेला तुम्हाला तुमचा श्वास बंद होईल. आणि ते बाकीच्या लोकांचे श्वास त्यांनी असेच बंद करून ठेवलेत की ते कुठे ना कुठेतरी त्यांचं कुठेतरी आहे. आणि त्यामुळे सांगतोय मी, ही लढाई फार महाराष्ट्रासाठी एकदम महत्त्वाची आहे. आणि हे बघा, हे गद्दारी करणारे लोक आहेत ना, ह्यांना ही निवडणूक शिकून देईल की गद्दारांना थारा नाही. मतदार सुद्धा त्या ठिकाणी या गद्दारांना परत कधी या निवडणुकीमध्ये उभं राहून देणार नाही. आणि त्यांना नक्कीच या इलेक्शनमध्ये जे गद्दारी करतील त्या गद्दारांना नक्कीच मतदार धडा शिकवतील.
हे आहेत rajan vichare आणि त्यांच्या म्हणण्यानुसार गद्दारांना धडा शिकवला जाईल अशीच घोषणा आनंद दिघेंनी केली होती. आणि त्यानंतर ठाण्यामध्ये घडलेल्या घटनांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे असे काही चमत्कारिक प्रकार घडले होते. महाराष्ट्राने त्याची राजकीय पटलावर दखल घेतली होती. आता पुन्हा एकदा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी ठाण्याच्या राजकारणाकडे पाहतोय. rajan vichare आणि eknath shinde यांच्यामधला हा जो संघर्ष आहे त्यातून खरा संघर्ष नायक कोण आहे हे महाराष्ट्राला लवकरच कळून चुकेल. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, thane.